दादागिरी करून, शहाणपणा शिकून आपण आपलं व्यक्तिमत्व सिद्ध करू शकत नाही. त्यासाठी आपण दुसऱ्याच्या मनामध्ये घर केलं पाहिजे. जसं की छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्येक मावळ्याच्या मनामध्ये घर केलं होतं. त्याच काळामध्ये आदिलशाही असो, निजामशाही असो किंवा इतर कोणत्याही शाह्या असो, या केवळ जनतेच्या पैशावरती चालत होत्या. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य हे जनतेच्या जीवावर चालत होतं. म्हणून त्यांनी जनतेच्या हृदयामध्ये राज्य केलं, जनतेच्या हृदयामध्ये घर केलं. म्हणून आज आपण त्यांच्या स्मृती कायम आपल्या मनामध्ये जपत असतो आणि तोच आपल्या इतिहासाचा फार मोठा ठेवा आहे.